सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सकाळीपासून एक दोन ते तीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट केलेले आहेत, ज्याच्यामध्ये जे काही हॉल तिकीटबद्दल परिपत्रक आलेलं आहे त्याचं पूर्ण विश्लेषण केलेलं आहे. त्यानंतर हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं, हॉल तिकीट कुठल्या घटकाचे आलेले आहेत, हॉल तिकीट उर्वरित कधी येतील, हे सगळं विश्लेषण त्याच्यामध्ये केलेलं आहे. त्यानंतर खूप महत्त्वाचं की सर्वसाधारण सूचना पोलीस भरतीसाठी, लेखी भरतीसाठी, लेखी सी-, मुंबई सीपीची जी लेखी परीक्षा आहे त्यासाठी सर्वसाधारण ज्या सूचना आहेत त्या सर्वसाधारण सूचना सुद्धा तुमच्यासाठी दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक आणि एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे आणि जर तुम्ही त्या जर फॉलो नाही केला तर तुम्हाला शंभर टक्के त्याचा तोटा होणार, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे ते तिन्ही व्हिडिओ सुद्धा ह्या व्हिडिओ शेवटी एक दोन आयकॉन येतील, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनं आता जवळजवळ सहा वाजलेले आहेत, साडेपाच सहा वाजून गेलेले आहेत, शूट करतोय त्या टाइमला. तर खूप मुलांचे, अ, मेसेज होते की सर हॉल तिकीट काय झालं, हॉल तिकीट काय झालं, फक्त चालकच आलंय, बाकींचं काय झालं. तर हॉल तिकीटबद्दल एक गोष्ट सांगतो तुम्हाला, ज्या गोष्टी पाठीमागं त्यांनी सांगितलं त्या पद्धतीनं अकरा आणि बारा तारखेला तिन्ही घटक आहेत, अकरा तारखेला दोन घटक आहेत. पहिल्या दिवशी दोन घटक कुठले आहेत, चालक आणि कारागृहाचे. तर चालक आणि कारागृह हे पहिल्या टप्प्यात येऊन जाणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यानंतर कॉन्स्टेबलचा विषय हा थोडा लेट होणार आहे, आता सुद्धा मी अपडेट घेतलेले आहे. सो कॉन्स्टेबलचं जे आहे ते कधी येतील हे पण सांगेन, पण कारागृहाचं आता कधी येणार ते पण सांगणार आहे. सो एक काम करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला यापुढेही अगदी मोफत भेटत जाईल. त्याच पद्धतीनं दोन टेलिग्राम चॅनल आहेत, ते सुद्धा तुम्हाला जॉईन करायचे असतील तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, जिथं हॉल तिकीट यायला सुरुवात झाली येत आहेत किंवा शेअर पण केले जातील, अशा पद्धतीनं सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला त्या टेलिग्राम चॅनलवरती भेटणार आहे. ज्याने ज्याने टेलिग्राम चॅनल जॉईन केलेला असेल ते आदरणीय सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतोय की हा चॅनल पटापट जाऊन तुम्ही सबस्क्राईब पण करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्ही लिंक दिलेले आहेत ते जाऊन तुम्ही जॉईन करून घ्यायचे आहे. तर काल संध्याकाळपासून जे काही हॉल तिकीट आहे ते याला सुरुवात झालेली होती दहा अठ्ठावीसच्या दरम्यान, दहा त्रेचाळीसला चालकच वगैरे यायला परफेक्ट चालू झालेली होती आणि चालकचा आज दिवसभरात आलेले आहेत. आणि कारागृहाचा एक विषय, कारागृहाचा एक विषय की कारागृहाचं कधी येईल, तर कारागृह आज संध्याकाळपर्यंत यायला सुरुवात होणार. सेम कालच्या टायमिंगवरती आज कारागृह सुद्धा यायला सुरुवात होणार, याची नोंद घ्यायची आहे. तिकडे मुलांच्या मध्ये मुलींच्या मध्ये भीतीचं वातावरण आहे की सर अजून आलं नाही, अजून आलं नाही, अजून आलं नाही, फक्त चालकचं कसं काय आलं, बाकीचे काय झालं वगैरे वगैरे. तर कोणीही घाबरून जाऊ नका. जरी भीतीचं वातावरण झालं असेल तरी सुद्धा सांगतोय, पहिले जे दोन घटक आहेत खूप महत्वाचे आहेत, त्यांचं हॉल तिकीट हे चालकचं आज संध्याकाळी दहा वाजून अठ्ठावीस मिनिटापासून सुरुवात झाली होती आणि आव-, आज दिवसभर हे चालकचं हॉल तिकीट आलेले आहेत. त्याच पद्धतीनं कारागृहवाल्यांचं हॉल तिकीट कधी येईल, तर कारागृह, अ, जे काही लेखी परीक्षेसाठी पात्र झाले मुलांचं हॉल तिकीट आहे ते हॉल तिकीट आज संध्याकाळी नऊ, साडेनऊ, दहा, साडेदहा जसं की कालच्या सारखं सेम त्याच पद्धतीने येणार आहे. आणि जे काही कॉन्स्टेबलचा विषय आहे त्या कॉन्स्टेबलच्या लेखी परीक्षेसाठी थोडासा वेळ लागणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. थोडासा वेळ लागणार आहे कारण की मी आताच ऑफिशियल अपडेट घेतलेली आहे, तरी सुद्धा आज संध्याकाळपासून पॉसिबिलिटी दिलेत, पण कारागृहाची मात्र आज संध्याकाळपासून येऊन जातील म्हणून सांगितलेलं आहे. ॲट अ टाइम खूप मोठ्या प्रमाणात हॉल तिकीट हे जनरेटचा विषय असतो, त्यामुळे सर्व्हरचा प्रॉब्लेम म्हणून सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीनं या इतर गोष्टी आहेत की मुलांच्या मनामध्ये भरपूर मेसेज आले, जवळजवळ अकरा साडे अकराशे मेसेज एवढे मेसेज येऊन पडले असेल, एवढे मी बघितलेले, लक्षात ठेवा. प्रत्येकाला एवढा रिप्लाय देण्यापेक्षा एक व्हिडिओ बनवूयात आणि सगळ्यांना तू जाऊ दे, कारण की सगळे घाबरून आहेत शेवटच्या टप्प्यामध्ये. जर मार्क कमी पडले तर मग काय करणार तुम्ही? म्हणून तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की हॉल तिकीटचं काय टेन्शन घेऊ नका, थोडासा लेट का होईना पण हॉल तिकीट येऊन जाईल. काल दिवसभरात, काल नाईटपासून ते काल दिवसभरात हॉल तिकीट येऊन अशा पद्धतीनं आज खूप महत्त्वाचं इव्हनिंग ते अकरापर्यंत जे काही कारागृहाचं हॉल तिकीट आहे ते कारागृहाचं हॉल तिकीट येऊन जाईल. आणि त्यानंतर खूप महत्त्वाचं म्हणजे जे काही कॉन्स्टेबल्स आहे, सगळ्यात जास्त कॉन्स्टेबल हा आकडा आहे, लक्षात ठेवा. आणि एकाच दिवसात एकाच घटकामध्ये पेपर आहे, त्यामुळं मुलांना एक विनंती करतो की कॉन्स्टेबलला थोडासा वेळ लागला म्हणून सांगितलेला आहे, तरी सुद्धा आज संध्याकाळपासून दोन्हीपैकी एक येऊन जातील याची नोंद घ्यायची आहे. आणि उद्या दिवसभरात तुम्हाला सगळेच्या सगळे हॉल तिकीट येऊन जाणार आहेत. कॉन्स्टेबल असेल किंवा काय असेल राहिलेले, त्या सगळेच्या सगळे हॉल तिकीट येऊन जाईल. जशी जशी स्ट्रेंथ कमी होईल तसं तसं सर्व्हर हा व्यवस्थित चालू राहील आणि सगळ्यांना हॉल तिकीट मिळत राहतील. आत्ताच्या घडीला हजारो मुलं त्याच्यावरती व्हिजिट करतायत, त्यामुळे सर्व्हरचे इश्यू येत आहेत, कुणाला कुणाला काही सांगतच नाही अशा पद्धतीने, किंवा सर पुढं ब्राउझिंगच होत नाही अशा पद्धतीने प्रॉब्लेम आलेले आहेत. मी विद्यार्थ्यांचे मी सुद्धा काही विद्यार्थ्यांचे चालकचे काढून दिलेले आहेत, पण कारागृहवाल्यांचा सुद्धा काही विषय नाही आणि अजून सुद्धा कॉन्स्टेबलवाल्यांचा विषय नाही. पेपर फक्त चार दिवसांवरती राहिलेत आणि अजून सुद्धा ह्यांना सिरियसपणा नाही आहे. विद्यार्थ्यांनी जायचं कसं, कुठं ॲड्रेस आहे, त्यांना उतरायचं कुठं, त्यांनी नियोजन कसं करायचं, कोणाला फोन करायचं, याचं त्यांना काहीही पडलेलं नाही आहे. सो आताच्या घडीला जे अपडेट घेतली ते तुमच्यापर्यंत सांगितली की आज संध्याकाळपर्यंत कारागृहवाल्यांची येऊन जातील आणि उद्या दिवसभर कॉन्स्टेबल सुद्धा हॉल तिकीट येऊन जाणार म्हणून सांगितलेलं आहे. याची नोंद घ्यायची आहे, ही ऑफिशियल अपडेट आहे. सो आज संध्याकाळी कारागृहवाल्यांची हॉल तिकीट आल्यानंतर मी तुम्हाला कळवेन किंवा आज सुद्धा रात्री नऊ ते दहा या वेळेत लाईव्ह येण्याचा प्रयत्न करणार आहे. आज संध्याकाळी नऊ ते दहा या वेळेत लाईव्ह येण्याचा प्रयत्न करणार आहे. सो जे जे सबस्क्राईब करतील त्यांना फक्त आज लाईव्ह दिसणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं <clears throat> इतर ज्या सूचना आहेत की लेखीसाठी सूचना असतील किंवा इतर सूचना ज्या आहेत त्या प्रॉपर आपण आज दुपारच्या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत की बाबा काय डॉक्युमेंट घेऊन जायचं, कसं जायचं, सोबत काय असायला पाहिजे, ओ एम आर शीट म्हणजे काय, ती भरायची कशी, किंवा पेन कशा पद्धतीने असावे, पॅड वगैरे कशा पद्धतीने असावेत, किंवा इतर साहित्याबद्दल काही सूचना दिलेल्या आहेत. काही चुकीच्या घडा जर चुकीच्या घटना जर घडल्या तर त्याच्यामध्ये काय स्ट्रिक्टली कारवाई करणार, याचं संपूर्ण विश्लेषण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. समजलं काय म्हणतोय ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघून घ्यायचा आहे. पण आताच्या घडीला साडेपाच सहा वाजेपर्यंत जी इन्फॉर्मेशन वरून घेतलेली होती ती इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत सांगत आहे की चालकचे हॉल तिकीट पूर्णपणे आलेले आहेत, येऊन गेलेत, काही थोड्या मुलांचे सुद्धा राहिलेले आहेत चालकचे सुद्धा. आणि त्यानंतर कारागृहवाल्यांचा जो विषय आहे तो कारागृहाच्या मुलांचं ते आज संध्याकाळी साडेदहा ते अकराच्या दरम्यानपर्यंत यायला सुरुवात होतील. आणि त्याच पद्धतीनं सी पी मुंबई कॉन्स्टेबलचा विषय, ते कॉन्स्टेबलला संख्या जास्त असल्यामुळं हे आज मिड रात्री बारा एक वाजल्याच्या नंतर आणि उद्या दिवसभर सगळेच्या सगळे हॉल तिकीट येऊन जाणार.
उद्या दिवसभरात सगळेच्या सगळे हॉल तिकीट येऊन जाणार आहेत. कोणी टेन्शन घेऊ नका. शेवटचे चारच दिवस बाकी आहेत, फक्त चार दिवस बाकी आहेत. ह्या चार दिवसामध्ये काय करायचं तुम्ही बघा. काही मुलांचा अभ्यास पण होईन झाला कारण की हॉल तिकीट येत नाही. या सगळ्या गोष्टी असणार आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला फेस कराव्या लागणार होत्या. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं जे तुमच्या मनामध्ये शंका होती, भरपूर मेसेज येऊन पडलेले आहेत. आणि ज्या ज्या मुलांनी चालकचे जे हॉल तिकीट आलेले आहेत आणि ज्या ज्या मुलांनी मुलींनी चालकचे हॉल तिकीट कोणत्याही पद्धतीने विचार न करता प्रायव्हेट मला सेंड केलेत, कोणत्याही पद्धतीने इतर इन्फॉर्मेशन न हाईड करता, त्यासुद्धा विद्यार्थ्यांचा आभार मानतो. कारण एवढा मोठा विश्वास तुम्ही आपल्यावर ठेवलेला आहे. एकवीसच्या बॅचला पण तसं झालं, नंतरच्या बॅचला पण बावीसला जे काही अदर हे होते विभागातील भरत्या होत्या, दारूबंदी असेल, वनरक्षक असेल, त्यासुद्धा मुला मुलींनी कोणताही विचार न करता प्रामाणिकपणे हॉल तिकीट आल्यानंतर सेंड करत होते. आणि आता सुद्धा जवळजवळ चारशे ते पाचशे हॉल तिकीट जे काही चालकचे आहेत ते सेंड केलेले आहेत. तर त्यासुद्धा विद्यार्थ्यांचा आभार. जो विश्वास ठेवला ते विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. आणि आता जी अपडेट घेतली तुमच्यासाठी ती ऑफिशियल घेऊन तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे की हॉल तिकीटला काय होते प्रॉब्लेम हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर शेवटचे चारच दिवस राहिलेले आहेत. ह्या चार दिवसांमध्ये काय करायचं, कसं करायचं, काय सोर्स वापरायचा, कोणत्या नोट्स वापरायच्या, काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या हातात आहेत. सगळ्याच्या सगळ्या तुमच्या हातात आहेत. आणि जर तुम्ही चार दिवसामध्ये फक्त हॉल तिकीटची वाट बघत बसला, मानसिक स्ट्रेसमध्ये गेला तर दोन तीन एक दोन जरी मार्क कमी पडले तरी सुद्धा तुम्ही वेटिंगला राहणार, तरी सुद्धा तुम्ही वेटिंगमधून बाहेर सुद्धा पडाल, वेटिंगला सुद्धा जाणार नाही. सिलेक्शनचे विषय लांबचाच आहे. सो अशा पद्धतीनं खूप मेसेज पडल्यानंतर वारंवार मला आता अपडेट घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपल्या चॅनलनं केलं, मी सुद्धा केलंय. सो विनंती करतोय, आपण शेवटच्या टप्प्यात आहोत. कोणत्याही पद्धतीनं स्ट्रेस असेल किंवा भीती असेल अजिबात बाळगू नका, लक्षात ठेवा. या गोष्टी जर झाल्या तर एक दोन मार्क हे शंभर टक्के राहणार आहेत. एक दिवस तुमचा यायला जायलाच लागणार जाणार आहे. म्हणजे दहा तारखेला पेपर असेल, सॉरी अकरा तारखेला पेपर असेल तर दहा तारखेला तुम्हाला तिथं पोहोचायला पाहिजे. म्हणजे एक दिवस त्यातच जातोय, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीने तीनच दिवस तुम्हाला चालकसाठी आणि कारागृहासाठी आणि चारच दिवस तुम्हाला कॉन्स्टेबलसाठी राहिलेले आहेत. आणि त्याच पद्धतीनं बॅट्समनचा जो विषय आहे तर बॅट्समनचा लेखी परीक्षा ही पण एकोणीस ते वीस तारखेला होणार आहे. बॅट्समनची लेखी परीक्षा एकोणीस किंवा वीस तारखेला होऊन जाईल जानेवारीच्या. आणि आताच्या घडीला तीन घटकांची लेखी परीक्षा जी की अकरा तारीख सकाळी साडेदहा वाजता, अकरा तारीख दुपारी अडीच वाजता, बारा तारीख सकाळी साडेदहा वाजता. सिक्वेन्स आहे तो चालक आहे, कारागृह आहे आणि दुसऱ्या दिवशी बारा तारखेला कॉन्स्टेबलचा पेपर आहे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं ज्या ज्या मुलांच्या शंका होते त्यांना त्यांना मी रिप्लाय दिलाय. कसं डाउनलोड करायचं, काय करायचं, ही पण एक शंका होती विद्यार्थ्यांची, ही पण जाता जाता थोडक्यात सांगून जातो तुम्हाला की हॉल तिकीट डाउनलोड कसं करायचं. काही विद्यार्थ्यांना हॉल तिकीट डाउनलोड करता येत नाही आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा मी सूचना देतोय. सगळ्यांनी सांगतोय त्या पद्धतीनं हॉल तिकीट जे आहे ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. ठीक आहे. जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला व्हिजिट करायचं आहे, तिथं तुम्हाला हॉल तिकीट मिळतील. आणि हॉल तिकीटसाठी आणि त्याच पद्धतीनं सर्वसाधारण सूचना आहेत त्यासाठी वेगवेगळी वेबसाईट आहे, लक्षात ठेवायचं. दोन्ही एकाच वेबसाईटला भेटणार नाही, त्याची नोंद घ्यायची आहे. आता मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक व कारागृह शिपाई पदाची लेखी परीक्षेकरता पात्र ठरलेल्या सर्व उमेदवारांनी लेखी परीक्षेचे प्रवेशपत्र हे पुढील जे काही हे आहे मेल I D त्याच्यावरती देण्यात येणार म्हणून सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा, तुम्ही तुम्हाला ब्राउझिंग करायचं आहे गुगलला जाऊन किंवा क्रोम ब्राउझरला जाऊन पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस dot Maha I T dot O R G या संकेतस्थळाला भेट दिल्यानंतर तुम्हाला तुमचं हॉल तिकीट मिळणार आहे, लक्षात ठेवा. आणि तुम्हाला सर्वसाधारण सूचना जर पाहिजे असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, Mumbai police dot G O E dot in याच्यावरती तुम्हाला ब्राउझिंग करायचं आहे. या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं तुमचं हॉल तिकीट आल्यानंतर हॉल तिकीटच्या खाली सर्वसाधारण सूचना दिल्या आहेत उमेदवारांसाठी, त्यासुद्धा तुम्ही रीड करून घ्यायच्या आहेत. आणि त्याच पद्धतीनं त्याचं सुद्धा संपूर्ण विश्लेषण आज दुपारच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. ते पण तुम्ही पाहिलं नसाल तर पटकन जाऊन टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करा आणि त्याच पद्धतीनं चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, जेणेकरून आज संध्याकाळी जर लाईव्ह घेतलं नऊ ते दहा या वेळेत तर तुम्हाला त्याचा फायदा होईल याची नोंद घ्यायची आहे. सो कुणी घाबरून जाऊ नका. शेवटच्या टप्प्यातले काही दिवस राहिलेले आहेत, हवर्समध्ये जर म्हटला तरी पण चालेल. किती हवर्स राहिलेत बघा आणि तुम्ही कशा पद्धतीने रेस्ट घ्यायची, किती रेस्ट घ्यायची, किती टाइमपास करायचा, किती घाबरायचं, हे सगळं तुमच्यावरती आहे, लक्षात ठेवा. शेवटचे चार दिवस सुद्धा एक दोन मार्क कमी पडण्याचे कमी पडण्याला कारणीभूत असतील, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. रात्री नऊपर्यंत काय अपडेट आली तर लगेचच लाईव्ह येऊन तुमच्यापर्यंत सगळे मार्गदर्शन करीन. नाही आली तर नऊ ते दहा या वेळेत आपण लाईव्ह येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करा आणि चॅनल सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. आपण रात्री भेटूयात ठीक नऊ ते दहा या वेळेत. तोपर्यंत धन्यवाद.